लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
धारदार कुकरीसह पोलिसांनी आरोपीला पकडलं. आरोपीसह 40,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त. छत्रपती संभाजीनगरमध्ये धारदार कुकरीसह आरोपी पकडला. याबाबत सविस्तर वृत्त असे की, जवाहरनगर पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना दिनांक 3 फेब्रुवारी रोजी रात्री 7 वाजण्याच्या सुमारास पोलीस अंमलदार मारुती गोरे यांना गुप्त बातमीदारामार्फत खात्रीलायक माहिती मिळाली की, हेडगेवार हॉस्पिटलच्या पूर्वेकडील बाजूच्या मोकळ्या मैदानामध्ये अंधारात भिंतीच्या लगत येथे एक इसम मोपेड गाडी क्रमांक MH 20 FN 3657 Honda कंपनीच्या भगव्या रंगाच्या गाडीच्या डिक्कीमध्ये धारदार शस्त्र कुकरी असल्याची खात्रीलायक माहिती मिळाल्याने यांनी तात्काळ सदर बातमीची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक व्यंकटेश केंद्रे यांना दिली असता त्यांनी तात्काळ त्या ठिकाणी फौज फाट्यासह धाव घेतली असता बातमीतील वर्णाचा तो इसम गाडीवर बसलेला दिसला. त्यांनी पोलिसांना पाहताच पळ काढण्याचा प्रयत्न करीत असतानाच त्यास जागेवरच पकडलं व त्याचे नावगाव विचारले असता त्याचे नाव करण अशोक नागरे, वय वर्ष 19, धंदा खाजगी नोकरी, राहणार हनुमान नगर, गारखेडा, छत्रपती संभाजीनगर असे असल्याने पोलिसांनी त्याच्या गाडीची डिक्की उघडून तपासणी केली असता त्यामध्ये लाकडी कव्हरला हिरवा व खाकी रंगाच्या कपड्याचे आवरण असलेला एक धारदार शस्त्र कुकरी नावाचा त्यास लाकडी मूठ असलेली मिळून आली. कुकरीची किंमत 500 रुपये व मोटरसायकलची किंमत 40,000 रुपये असा एकूण 40,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. एक धारदार शस्त्र विनापरवाना बेकायदेशीररित्या स्वतःजवळ बाळगताना मिळून आल्याने सदर आरोपी विरोधात जवाहरनगर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 30/2024, शस्त्र अधिनियम 1960 कलम 4, 25, मपो अधिनियम 1951 कलम 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त मनोज लोहिया, पोलीस उपआयुक्त परिमंडळ 2 नवनीत काँवत, सहाय्यक पोलीस आयुक्त रणजित पाटील, उस्मानपुरा विभाग, वरिष्ठ पोलीस निरीक्षक व्यंकटेश केंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली चंद्रकांत पोटे, मारुती गोरे, नरेश देगलूर, मच्छिंद्र जोगदंडे, मनोज उईके यांनी सदरची कामगिरी केली. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनी, फुलंब्री, औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.